My educational गॅलरीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण दीर्घ उकार असलेले शब्द यांचं वाचन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ऊस,
ऊस,
कूळ,
कूळ,
घूस,
घूस,
रूस,
रूस,
काजू,
काजू,
राजू,
राजू,
खडू,
खडू,
रडू,
रडू,
जाडू,
जाडू,
झाडू,
झाडू,
लाडू,
लाडू,
पाडू,
पाडू,
खाऊ,
खाऊ,
भाऊ,
भाऊ,
राहू,
राहू,
जाऊ,
जाऊ,
माऊ,
माऊ,
पाहू,
पाहू,
गणू,
गणू,
रानू,
रानू,
मनू,
मनू,
मूळ,
मूळ,
रूळ,
रूळ,
चूल,
चूल,
भूल,
भूल,
चूक,
चूक,
चाकू,
चाकू,
चीकू,
चीकू,
भीकू,
भीकू,
जादू,
जादू,
डूल,
डूल,
तूप,
तूप,
दूध,
दूध,
दूर,
दूर,
पूर,
पूर,
धूप,
धूप,
धून,
धून,
मून,
मून,
धूर,
धूर,
धूळ,
धूळ,
नातू,
नातू,
पूल,
पूल,
पूजा,
पूजा,
फूल,
फूल,
बाळू,
बाळू,
बाबू,
बाबू,
मूल,
मूल,
राघू,
राघू,
रामू,
रामू,
राजू,
राजू,
विठू,
विठू,
मिठू,
मिठू,
सून,
सून,
हळू,
हळू,
काळू,
काळू,
जाळू,
जाळू,
पळू,
पळू,
अजून,
अजून,
कापूस,
कापूस,
कुलूप,
कुलूप,
कापूर,
कापूर,
कसूर,
कसूर,
खजूर,
खजूर,
मजूर,
मजूर,
तराजू,
तराजू,
गरजू,
गरजू,
चाबूक,
चाबूक,
माणूस,
माणूस,
मधून,
मधून,
मागून,
मागून,
मिळून,
मिळून,
जाळून,
जाळून,
पळून,
पळून,
लाकूड,
लाकूड,
वासरू,
वासरू,
टरबूज,
टरबूज,
खरबूज,
खरबूज,
मजबूर,
मजबूर,
भरपूर,
भरपूर,
मजबूत,
मजबूत,
वासरू,
वासरू,
कबूतर,
कबूतर,
नागपूर,
नागपूर,
नागापूर,
नागापूर,
दूधवाला,
दूधवाला,
नासधूस,
नासधूस,
जाडजूड,
जाडजूड,
विदूषक,
विदूषक,
वाहतूक,
वाहतूक,
तूरडाळ,
तूरडाळ,
मूकवाचन,
मूकवाचन,
करमणूक,
करमणूक,
सदूकाका,
सदूकाका,
धुमाकूळ,
धुमाकूळ,
धुमधडाका,
धुमधडाका,
विचारपूस,
विचारपूस,
दूरवर,
दूरवर,
हळूहळू,
हळूहळू,
सामसूम,
सामसूम,
सुखरूप.
सुखरूप.
भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.